jalsampda विभागाअंतर्गत भागपूर उपसा सिंचन योजनेतून कडगाव शिवारातील एक धक्कादायक बाब समोर आली आहे. नशिराबाद परिसरात कडगाव शिवारातील यांत्रिकी विभागाच्या कामांमध्ये अनियमितता, कामात अपारदर्शकता आणि नियमबाह्य पद्धतीने सुरू असलेल्या कामकाजामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. जामनेर होम डिव्हिजनचे अभियंता GE Dandge आणि त्यांचे सहकारी नशिराबादमधील एका धोकादायक आणि पडक्या इमारतीतून कार्यालयीन कामकाज करत आहेत. ही इमारत वापरण्यास धोकादायक असून स्लॅब कोसळण्याचा धोका सतत वाटतो, तरीसुद्धा येथील कर्मचारी आवडीने येथे काम करतात. आश्चर्य म्हणजे वाहनाचे लॉगबुकमध्ये एंट्री अशी केली जाते की जामनेर ते नशिराबाद अधिकाऱ्यांचं येणं जाणं नेहमी चालू असतं आणि त्यामध्ये पेट्रोल आणि डिझेलचा खर्च सुद्धा दाखवण्यात येतो. पण अधिकाऱ्यांना याबद्दल विचारपूस केल्या असता ते सांगतात की जामनेरला आमच्या ऑफिसचं बांधकाम चालू आहे.
डिव्हिजन जे आहे ते जामनेर आहे.
हो.
मग जामनेरला का नाही बसता सगळे?
सर, आम्हाला ते जागा नाही दिली. आता आमचं ते फोटो होते ना.
जागा नाही म्हणजे ऑफिस नाही का तिथं काही?
नाही ना, तिथे नवीन देणार आहे, ते बी अंडर the सिव्हिलच्या याच्यामध्येच आहे.
जलसंपदा मंत्रींचं गाव आहे, भागपूर उपसा सिंचन हे त्यांच्या अंतर्गत चाललेलं असताना ते तुम्हाला बसायला जागा देत नाही.
ते जे डिव्हिजन आहे सर, ते जे कन्स्ट्रक्शन आहे ते अपूर्ण अवस्थेत आहे.
पण प्रत्यक्षात सद्यस्थितीत कार्यालयात रंगरंगोटी झालेली असून कार्यालय पूर्णपणे तयार आहे. जामनेरमधील जिथे jalsampda मंत्री स्वतः कार्यरत आहेत तिथे कार्यालय का नाही यावर मात्र कोणतंही उत्तर मिळालेलं नाहीये. आश्चर्याची बाब म्हणजे याच कार्यालयात 2015 मध्ये सेवानिवृत्त झालेला लिपिक अजूनही लॉगबुक आणि हिशोबाचं काम करतोय. यांना हे सर्व काम करण्यासाठी कोणत्याही प्रकारची परवानगी देण्यात आलेली नाहीये.
ID card कुठे आहे तुमचं?
आहे सर, मी रिटायर झालो आहे, कामावर होतो.
कधी रिटायर झाले?
2015ला. 15ला.
2015.
15ला.
10 वर्ष झाले तुम्हाला रिटायर झाला.
हो.
मग आता
किनकर साहेबचा संबंध चांगले आमचे, कधी कधी बोलून येतो कामाला, काही अडचण असली त्यांना सर.
काही मानधनावर आहे का काही नियुक्ती केली अशी?
नाही, नियुक्ती वगैरे नाही, मानधन देतात ते, असं खर्च करा.
मग काही पत्र दिलं आहे का तुम्हाला?
नाही.
पत्र पण नाही काही?
अंतर्गत नियुक्ती केलेली आहे का तुमची?
नाही सर, नाही, तसं काही नाही.
डायरेक्ट?
नाही.
मग आता हे तुम्ही काय करतोय, कसला हिसाब करताय?
हे काम चिट्टे असतं आमच्याकडे, काम चिट्टे म्हणते ना.
हां, कसला?
वर्किंगचं.
काय वर्किंगचं?
जे काम करतो ना आपण, त्याची हे लागू भरायची, याच्यामध्ये नोंद घ्यायची.
लॉगबुक कसली?
मशीनची लागू, यंत्राची.
हां, म्हणजे नेमके काय आहे त्याच्यात?
ही जी मशीन चालते ना आपली, का साईटवर जी मशीन चालते त्याची नोंद याच्यामध्ये घ्यायला लागते.
आपल्याकडे किती तिथे गाड्या चालल्या आहे, काय चाललं त्याची माहिती आहे तुमच्याकडे?
हे सगळी माहिती असते ना.
किती?
सगळी माहिती. शासनाचे किती वाहन असे की ते कालबद्ध झालेले आहे?
हे होईल सर. मी काय मधून मधून येतो.
मग कोण सांगेल ते?
कोण सांगेल?
आमच्या शाखा.
आणि गाडी किती तास चालली, डिझेल किती गेलं आहे, ते सर्व हिशोब करतात आता?
हा, म्हणजे ते पूर्ण अकाउंट हे हे करतात बुवा, स्लिप वगैरे.
अकाउंट वगैरे तेच बघता का तुमचं?
हा, म्हणजे ते बनवून देतात.
त्यांना काही नियुक्ती दिली आहे का तुम्ही, नियुक्ती पत्र?
नाही, असं नियुक्तीपत्र नाही आहे. म्हणजे टेम्पररी व याच्या बेसिसवर.
कोणी किंगेंनी केली त्यांची नियुक्ती का तुम्ही केली?
नाही, आधीच होते ते, तेच म्हणजे त्यांना माहिती होतं, रिटायर होते तर तेच चालू होते.
या लिपिकाला पगार कसा दिला जातो? आपण हा एक एवढासा प्रश्न विचारला. इतकं असूनही वरिष्ठ अधिकारी याकडे डोळेझाक करतायत. वरिष्ठ अभियंता भदाने यांनी दांडगे यांना विमा काढलेला आहे का, अशा शब्दात विचारणा करत ऑफिस तात्काळ बदलावे असे पत्र दिलंय. मात्र परिस्थितीत कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. हा प्रकार फक्त नियमभंगच नव्हे तर संभाव्य भ्रष्टाचाराचं मोठं जाळं असल्याचा संशय आता व्यक्त होऊ लागलाय. प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन काहीतरी कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
नाव आपलं?
एस. ए. दांडगे, उपअभियंता, यांत्रिकी उपविभाग, जामनेर.
बरं, आपलं डिव्हिजन, आपलं होम कार्यालय जामनेर असताना आपण नशिराबादला का बसता?
सर, जागा उपलब्ध नसल्यामुळे सध्या येथे नशिराबादलाच आहे.
किती वर्षापासून?
नशिराबादला हे सुरुवातीपासूनच आहे सर, म्हणजे 14-15 काय त्याच्या आधी असेल.
तेवढ्या वर्षात जागाच नाही झाली का तिकडे ऑफिस?
नाही, ते नंतर आपलं त्यांची ऑर्डर वगैरे झाली असेल जागेची वगैरे बा तिथे. पहिले सुरुवातीला मुख्यालय हे नशिराबादच होतं त्या ऑफिसचं.
म्हणजे jalsampda मंत्र्यांच्या गावात तुमच्यासाठी जागा नाही तिथं असं?
नाही, जागा आहे पण तिथे अंडर the construction आहे, तिथे बांधकाम वगैरे चालू.
किती वर्षापासून पेंडिंग पडलेलं आहे?
सर, आता ते मला म्हणजे मी आता बघितलं तर ते अंडर कन्स्ट्रक्शन मला दिसलं.
साधारण किती वर्षापासून काम चालू आहे?
ते नाही सांगता येणार सर मला. म्हणजे मी कधी त्याच्या आधी मी गेलो नाही तिथे.
तुम्ही लास्ट टाइम कधी गेले तिथं?
मी आता गेलो होतो सर, एक 8-10 दिवसापूर्वी.
मग तिथं काम चालू आहे असं तेव्हाच?
नाही नाही, बंद बंद आहे ते.
का बरं?
बंद.
हा, म्हणजे आता काही नाही, तसं अवस्थेत आहे तसंच आहे सध्या.
पडकी अवस्थेत?
हा, म्हणजे अपूर्ण जेवढं बांधकाम झालेलं आहे तेवढं.
बरं. आता ते ज्या डॅमवरती ज्या गाड्या चाललेल्या आहे त्या सर्व कालबाह्य गाड्या झालेल्या आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
सर, ते म्हणजे शासनाचं जे हे आहे तर ते आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा करून राहिलेला आहे की बुवा यांना यांचं निर्लेखन मंजूर करावं आणि त्या गाड्या वापरण्याजोगं योग्य नाही तर त्या बंद किंवा काय कसे करावे याबाबत आम्हाला मार्गदर्शन करण्यात यावं.
मग आता सध्याच्या तारखेत तुम्ही तिथल्या जे ड्रायव्हर असतील, मजूर असतील, त्यांच्या जीवाशी खेळ चाललेला आहे की नाही शासनाचा?
नाही सर, तसं नाही आहे, पण तसं नाही म्हणजे
आपले वरिष्ठ कोण, कोणाकडे तक्रार केली आपण?
आम्ही विभागीय कार्यालय त्यांना डिव्हिजन ऑफिसला गेलेले आहे.
कोण आहेत तिथं?
पाटील साहेब.
नाही, पूर्ण नाव सांग त्यांचं. काय नाव त्यांचं?
धनंजय पाटील साहेब.
काय उत्तर दिलं त्यांनी तुम्हाला?
नाही, त्यांनी पण पत्रव्यवहार केलेला असेल सर सर्कलला किंवा आम्हाला काही आलेलं नाही अजून.
तुम्हाला काय उत्तर दिलं नाही त्यांनी अजून?
नाही आलेलं नाही, लेखी स्वरूपात नाही आलेलं असं.
बरं. तुमच्या कार्यालयात एक रिटायर क्लार्क आता बिलं काढतोय, डिझेल बिझेल की कोणत्या गाडीला काय लागतं त्याचं सर्व आवक जावक लेखाजोखा अकाउंट ते बघताय, याची तुम्ही नियुक्ती केलेली आहे का?
मी सध्या तर म्हणजे आधी होते सर ते, तेच आता
कधी रिटायर झाले ते?
रिटायर 15ला झाले असतील, 14 15ला, 15ला.
आता 25 चालू आहे, म्हणजे आता 25 चालू आहे तर 10 वर्ष झाले तेच बघताय का सर्व काम?
म्हणजे त्याच्यामध्ये मला म्हणजे मी आता आलो सर, मला म्हणजे आता होतो त्याच्या आधी मला 7-8 महिने झाले.
किती वर्ष झाले तुम्हाला इथे यायला?
त्यांना काही शासनाकडून पत्र मिळालं आहे का की तुम्ही काम करू शकता असं?
नाही, तसं पत्र वगैरे नाही, पण आता हा तात्पुरत्या स्वरूपात आपण
त्यांना मानधन दिलं जात आहे का?
मग ते कोण देतं त्यांना मानधन?
हे करतो.
ते मानधन शासन देत आहे का स्वतःच्या खिशातून दिलं जात आहे?
हा, नाही, आपण म्हणजे हेच याच्यानुसार लेबर म्हणूनच त्यांना देतो हे कसं
कोण देत आहे?
आपण ठेकेदाराकडून देतो सर.
ते ठेकेदारचे माणसं आहे का?
नाही, ठेकेदाराचं नाही, पण ते आपण एक बॉय हेल्पर म्हणून त्यांना दाखवलं ते
कुठं दाखवलंय?
इथे कामगार म्हणून असं.
नाही, कोणत्या ठिकाणी त्यांना हेल्पर म्हणून तुम्ही दाखवलंय?
नाही, इथे मदतनीस म्हणून बॉय इथे आम्हाला मदतनीस म्हणून असं
पत्र.
मग त्या मदतनीसाचे पगार कोण करतंय?
आम्हीच करतो ना सर.
किती पगार देताय त्यांना तुम्ही सध्या?
तात्पुरत्या स्वरूपात देतो सर आम्ही.
किती?
6,000 रुपये देतो सर, म्हणजे काही 6,000 रुपये असं.
काय नाव त्यांचं?
साडी म्हणून, साडी
नाही, पूर्ण नाव सांगा.
पूर्ण काय नाव आहे,
बी साडी.
विवे साडी.
तुमच्या कार्यालयात एक मनुष्य काम करतो, त्यांच्याकडे ID card राहत नाही. तुम्ही म्हणता ते पहिल्यापासून काम करता इथं आणि त्यांचं नाव सुद्धा तुम्हाला माहिती नाही, आणि एवढं अकाउंट ते कसं काय सांभाळताय मग?
नाही सर, म्हणजे पूर्ण म्हणजे असं इनिशियल मी मला हे
तुमचं काम काय नेमकं मग?
नाही, सर्वच माझंच काम आहे.
किती कर्मचारी तुमच्याकडे सध्या?
आमच्याकडे 5 ते 6 आहे सर.
5 का 6 आहे असं बघून नका सांगा.
म्हणजे माझ्या सहित का सर
हो, इथं ऑफिसला
5 आहे.
कर्मचारी 4 दिसत आहे आता.
हो, आणि मी ते एक नाही
एक कुठं?
एक हे केली, तब्येत बरोबर नव्हती विचारून.
तसं काही तुम्हाला त्यांनी
नाही होते ते आता थोड्या वेळापूर्वी म्हणजे.
हालचाल बुकमध्ये काही नोंद केलेली आहे का तशी?
नाही सर, तसं नाही.
का?
नाही केले.
ID card वापरत नाही का कोणी?
नाही सांगतो सर, आहे तसे.
म्हणजे कोणी जर चौकशीसाठी आलं तर कर्मचारी कोणी कळायला पाहिजे ना.
हां, हो, वापर सर्वांना.
या राज्यामध्ये आजपासनं वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन सुरू झालं आहे. वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन. ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला, नोकरीवर असताना त्यांची मालमत्ता काय होती आणि आता काय होती, या असे जे काही महसूल विभागात लोक असतील त्यांना मी शोधून काढणार आहे.